नमस्कार. भव्य दिव्य ओपनचं मैदान, चौधरवाडीकरांचं मैदान आणि या मैदानातील गट क्रमांक 41 सुटला. मित्रांनो, गट क्रमांक 41मध्ये बऱ्याच दिवसानंतर बैलगाडा क्षेत्रातील प्रसिद्ध नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बोधकर यांचा दिवाण्या पाहताना दिसला. मित्रांनो, दिवाण्या बरेच दिवस झाले मैदानात दिसत नव्हता आणि सर्वच विठ्ठल नाना प्रेमी असतील, दिवाण्या प्रेमी असतील, यांना एकच प्रश्न पडला होता, दिवाण्या नक्की कुठे आहे आणि मैदानात कधीच दिसणार? तर अखेर आज या चौधरवाडीच्या मैदानात पाहताना दिसला आणि दिवाणीसोबत पाहिला शंकर. मित्रांनो, शंकर आणि दिवाण्या या गाडीला तुफान स्पीड लागली आणि या गाडीने सुट्टा निकाल घेऊन सेमीसाठी पात्र झालेत. विठ्ठल नानांचं ड्रायव्हिंग आणि दिवाण्याचा सुट्टा गटपास, पायरा होता शंकर. नक्कीच मित्रांनो, दिवाण्या आणि शंकरला तसेच विठ्ठलांना यांना सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. चालतं मग भेटू पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुमचं मत काय? आज दिवाण्या बऱ्याच दिवसानंतर मैदानात आला आहे, एक नंबर करेल का? कमेंट करून नक्कीच सांगा. चालतं मग भेटू पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.